शासन स्तरावर प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सरपंच व ग्रामसेवक संघटनेतर्फे कामकाज बंद आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. त्याचा परिणाम जिल्ह्यातील 864 ग्रामपंचायतीच्या कामकाजावर झालाय. शासनाने 100% मानधन द्यावे, विमा संरक्षण लागू करावे या व इतर मागण्यांसाठी जिल्ह्यातील अंदाजे 864 सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत कर्मचारी 18 ते 20 डिसेंबरपर्यंत संपावर असल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय कुलूप बंद आहे. जिल्ह्यातील 9 तालुक्यातील एकूण 864 ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामीण भागाच्या विकासाची कामे सुरू असतात. गाव पातळीवर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना राबविल्या जातात. या योजना तळागाळातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचविण्याचे काम ग्रामपंचायत स्तरावर काम करणारे ग्रामसेवक, सरपंच, ग्रामरोजगार सेवक, संगणक परिचालक आणि ग्रामपंचायत सदस्य करतात. परंतु काही दिवसांपासून सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन 18 ते 20 डिसेंबर दरम्यान संप पुकारल्याने गाव पातळीवरील विकास कामे ठप्प झाली आहेत. दरम्यान ग्रामपंचायत संगणक परिचालक गेल्या महिन्याभरापासून विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर गेलेले आहेत.